सोड़ा रोतु। तर मी सोळा तारखेलाच आपल्या पुढे उपस्थित होणार होतो पण आदरणीय उद्धव साहेबांचा फोन आला धाराशिव विधानसभा मतदारसंघात गुलाल ठरलेलाच आहे तुम्ही आधी कोकणाच जाऊ धाराशिवला काही तुम्ही गुलालाच्या सभेला गेलात तरी चालेल आणि खासदार साहेब मला असं वाटतं की प्रचाराच्या शांतीचे नव्हे तर तेवीस तारखेच्या विजयाच्या गुलालाची सभा आहे समोर जे उभा आहे त्यांच्याबद्दल फार बोलायला नको सकाळी शिवसेनेत दुपारी अपक्ष संध्याकाळी भाजपकडं आणि अर्ज भरलाय शिंदे गटाकडनं त्यामुळे जे एका पक्षाचे झाले नाही ते जनतेचे कसे होतील हा सगळ्यात महत्वाचा प्रश्न आहे अडीच वर्षापूर्वी महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये महागद्दारीचं जे महानाट्य झालं प्रत्यक्ष साक्षीदार म्हणून कैलास पाटलांची भूमिका फार महत्वाची खरंतर साडेतीनशे वर्षापूर्वी महाराष्ट्रामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांनी इतिहास घडवला या मातीचं वैशिष्ट्य एवढं आहे शौर्याची परंपरा जशी जोपासली जाते तसं इथल्या खंडावर खद्दारीचं पीक सुद्धा आमाप पी येत आणि ही गदारीच राष्ट्राला खऱ्या अर्थानं खाली खेचत असते अफजल खानाची स्वारी जेवढी महाराष्ट्रामध्ये चालून आली तेव्हा अफजल खानानं येतात शोकन <muchana>, शोक so तुमच्या जागिरीचा प्रश्न आहे तुमच्या पोराभांचा प्रश्न आहे तुम्ही निर्णय घ्यावा तसं तळा अर्थ कामोजी का उठली शेजार जो तांब्या घट त्याचा पाणी हातावर सोडलंय आणि कदा अर्थ कामोजी निष्ठेची ती परंपरा आमचे कैलासाबाब पाटीलपुरा चालू होत आहेत त्यांच्या मुंडक्यातून धांद्यातून रक्ताच्या ठेवण्या ठेवण्यात शिवसेना तो पक्षाशी नव्हे महाराष्ट्राशी द्रोह निवडणुकीचं राजकारण सुरू झालं की स्व सर्चा महापौर येतो सुरू होते चर्चा खर तर मी काल बस मध्ये बसलो होतो माझ्या शेजारी एक सदग्रस्त होते गाडी सुटायला वेळ होता अचानक त्या सदग्रस्तानी खिशात हात घातला खिशात चिल्लर बाहेर काढली हातावर घेतली नीट मोजली मग खिडकीतने बाहेर बघितलं बाहेर पेपर विकणारा होता वडापाव विकणारा होता पाणी बॉटल विकणारा होता त्याला वाटलं त्याला वाटलं पण घेता चिल्लर त्याने खिशात ठेवली परत पाच मिनिटं झाली तरी परत खिशात हात घातला खिशातली चिल्लर बाहेर काढली हातावर घेतली नीट बोजली परत बाहेर बघितलं पण काहीच न घेता चिल्लर परत त्याने खिशात टाकली तोपर्यंत कंडक्टर गाडीत आला दन दनदन त्यांनी बेल वाजवली ड्रायव्हर गाडी घेऊन बसला आता गाडी जाऊ दे पण कंडक्टरने इशारा केला तशी गाडी पळायला लागली गाडी धावायला लागली तसं ना खिशात परत हात घातला किशात चिल्लर बाहेर काढली आणि त्या गाडीच्या खिडकीत बाहेर काढून पेपरवाल्याला हात मारली पेपरवाला इकडे ये पेपरवाला धावत धावत आला त्यांनी धवत्या गाडीच्या खिडकीत दिला चिल्लर दिली गाडी पुढे राहिली मला प्रश्न पडला गाडी पंधरा मिनिटा बस स्टँडवर उभा होती त्यावेळी यांनी पेपर घेतला नाही आणि गाडी धावायला सुरू झाली मग मात्र यांनी पेपर घेतला असं का मी त्याला विचारलं म्हणजे पेपरच घ्यायचा होता तर गाडी स्टँडवर उभा होती गाडी सुटल्यावर का घेतला तरी तो सदग्रस्त मला म्हणाला त्याचं काय आहे माझ्या खिशाची चिल्लर होती त्यातला एक रुपया खोटा होता आता मी स्टँडवरच पेपर घेतला असता तर पेपरवाल्याला रुपया खोटा इथे कळलं असत लगेच माघारी दिला असता पण आता गाडी पुढं पळत आली आता त्याला रुपया खोटायचे कळलं तर तो काय माझं पळत नाही मला त्या सदग्रस्ताच मोठं कौतुक वाटलं गाडी पळत होती तो पेपर वाचत होता पेपर वाचता वाचता अचानक पंधरा मिनिटानंतर तो हसायला लागला मी त्याला विचारलं आता काय झालं तो म्हटला काही नाही त्यांनी पेपर कालचाच दिलाय निवडणुकीच्या गाड्या चिल्ल आमच्या सर्वसामान्य माणसांच्या हातावर ठेवणार यांची आश्वासन म्हणजे लावडा घरची अवतानं हातात तर काही पडणारच नाही पण जे जो बोलतो ते करतो आणि जे करणार आहे तेच बोलतो असा बंदा उपायासारखा खनखनणार आमचा उमेदवार <laughs> म्हणजे काहीनामा सुधानाथ पाटील नाहीतर ज्यावेळी मराठा आरक्षणाचं आंदोलन पेटलं होतं विधिमंडळामध्ये मराठा आरक्षणासाठी पहिला आवाज शेतकऱ्यांची कर्ज करू मग अडीच वर्ष तुमचे हात कुणी आता पंचवीस लाख रोजगार उपलब्ध करू मग अडीच वर्ष तुम्ही काय करत होता प्रश्न साधा पडतो आम्हाला खर तर नव्या श्वासनाच्या जाऊ द्या पण जुन्या आश्वासनांचं काय झालं ते तरी आधी सांगा आम्हाला करा पैसा आता कुठेतरी सजग व्हायला हवं सावध व्हायला हवं जागा व्हायला हवं याला सांगायला हवं आणि मतपेटीतून आता निर्णय द्यायला हवा वीस तारखेला मशालीच बटन दाबवून दादा पाठलांना पुन्हा विधिमंडळात पाठवायला हवं यांची आश्वासनुसती आम्ही परवा पुण्यात होतो भाजी मंडळी तुम्हाला ड्रायव्हरला म्हणलं गाडी आत लाव मी बाहेर उभा राहिलो तेवढ्यात माझ्या कानावर एका गजरेवाल्याचा आवाज पडला त्या गजरेवाल्याचं गजरा विकायचं कौशल्य आपल्यातून होतं तो आल्या गेल्या महिलांकडे बघायचा आणि म्हणायचा हो ताई गजरा घ्या एक महिना सुकणार नाही गजरा घ्या एक महिना सुकणार नाही सगळ्या बघायच्या असला कसला गजरा एक महिना सुकणार नाही गजरा न घालणाऱ्या बायकांनी सुद्धा गजरे घेतले अर्ध्या तसा पाठी निघाली गजरे तेवढ्या त्याच्या समोर एक मॅडम निघाल्या त्या मॅडमकडे बघून तो म्हणाला ओ मॅडम गजरा घ्या एक महिना सुकणार नाही मॅडम चितनच राहिल्या आणि त्याच्याकडे बघत म्हटल्या हो गेल्या महिन्याचा अजून तसाच आहे लाडक्या योजनेचा मत लावायचा आणि बाकीच्या चार बोटांनी गळा ओढायचा हो असा अनेक वर्षाचा उद्योग केलाय त्यांनी ही सगळ्यात मोठी वस्तुस्थिती आहे उद्धवजी ठाकरे मुख्यमंत्री होते मंत्रिमंडळाच्या पहिल्या शर्त शेतकऱ्यांचा दोन लाखापर्यंत कर्ज माफ शेतकऱ्यां साठी पोलीस संरक्षण पाहिजे एसपी ऑफिसलाही काही करू ना एसपीने विचारलं तुला असे किती पैसे मिळेल तो हा सत्तावीस रुपये चेष्टा शिस्त तुम्ही दोन हजार साली सोयाबीनचा दर होता सात रुपये आज तो रुपये दोन हजार साली किती होती रुपये आज झाली सहा हजार चारशे रुपये दोन हजार चौदा साली कापूस वेचणीचा किलोचा दर होता तीन रुपये आता तो तेरा रुपये दोन हजार चौदा साली पंचावन हजार त्या पेट्रोल हिरोडाची किंमत झाली एक लाख दहा हजार रुपये आणि साठ रुपयाचं पेट्रोल झालं एकशे दहा रुपये त्याला म्हणलं चल की धाराशेवला नाही बाबा परवडतच नाही जग पहाटे शेतकरी आत्महत्या करताय तिथं शेतकऱ्यांचं आयुष्य उद्वस्त केलं गेलं उद्धवजी ठाकरे यांनी दोन हजार वाटला देता की जाता म्हणून महाराष्ट्र पिंजून काढला त्या कृषी मंत्री होते शरदचंद्र पवार आणि पंतप्रधान होते मनमोहन सिंग शेतकऱ्यांचं सत्तर हजार कोटीच कर्ज माफ केलं गेलं पण या मोदी सरकारने उद्योगपतींचं सोळा लाख कोटीचं कर्ज माफ केलं पण शेतकऱ्यांचं कर्ज मात्र त्यांनी माफ केलं नाही हे सरकार शेतकऱ्यांच्या विरोधात लक्षात ठेवायला हवं आमच्या तरुण वर्गाची काय अवस्था आहे उद्धवजी ठाकरे मुख्यमंत्री होते महाराष्ट्रातला एकही उद्योग गुजरातला गेला नाही आता रोज एक उद्योग गुजरातला गुजरातला सॅफ्रॉन गुजरातला प्रगत बॉक्सकॉन गुजरातला टाटा एवढस गुजरातला सगळे प्रकल्प गुजरातला म्हणजे गुजरातच्या अज्ञात राहून आणि महाराष्ट्राच्या अग्न आमच्या तरुणांच्या तोंडचा रोजगार पुढवला या बेचाळीस टक्के

गेल्यानंतर सोबत आलेल्या कुडाळीनं त्याने ईव्हीएम मशीन फोडून टाकलं पोलीस आल्या पकडून बोलत म्हणजे तू येशीन का फोडलंस मला या सरकारनं माझी नोकरी घालवली या सरकारनं मला बेरोजगार केलाय या सरकारनं माझा रोजगार पडवला म्हणून ईव्हीएम मशीन फोडलं इतका संताप तर त्यांच्या मनात आहे पण मला सांगा ईव्हीएम मशीन फोडून नोकरी मिळेल का नाही मग काय केलं पाहिजे या विधानसभेला त्याच ईव्हीएम मशीन मध्ये मशालीचं बटन दाखवून वस्तुस्थिती आहे नंतर अवघड चालय माझ्या सरकारचं तरुण मोठमोठ्याला चौकात बोलत होता हे सरकार आहे या सरकारचा काय उपयोग नाही या सरकारने महागाई वाढवली या सरकारनं बेरोजगारी वाढवली माणसं गोळा झाली पोलीस आले त्याला नेहमी पोलीस स्टेशनला त्या तरुणाने पोलिसांना विचारलं मला इथं काय आणलंय तसे ते पोलीस इन्स्पेक्टर म्हटले तू सरकारच्या विरोधात बोलतोयस म्हणून तुला इथं आणलंय तसं तो तरुण म्हटला अहो मी आपल्या सरकारच्या नाही मी पाकिस्तान सरकारच्या विरोधात बोलत होतो तसे ते पोलीस इन्स्पेक्टर म्हटले तू काय आम्हाला येणार समजतो का आम्हाला माहित नाही का, का कुठलं सरकार बिनकामाचं कामाचं ते सरकारने बेरोजगारी आण आम्हाला माहित नाही का कुणी महागाई वाढवली ते आज सगळ्यांना सगळं माहिती आहे हे पब्लिक आहे सब जांती आहे त्यामुळे वीस तारखेला निर्णय ठरलाच आहे विरोधकांना सरळ सांगा आपली कुर्सिओं की पेटी बांध लो मौसम बिघड बिघडत आहे आता मौसम आहे तो कैलास दादा पाटलांचा आहे त्यामुळे वीस तारखेला मसाल धडकणार आणि महाराष्ट्र उजाळणार आणि निश्चित आहे पण अडीच वर्ष यांनी वळवावं म्हणून केले म्हणजे पूर्वी आम्हाला शाळेत शिकवलं जायचं दगडावर दगड घासला की ठिणग्या होतात आणि मग अग्नीचा शोध लागतो आता यांना नवा शोध लागलाय जातीवर जात घासली धर्मावर धर्म घासला की ठिणग्या होतात आणि मग त्याच्यावर आपल्या सत्तेची फोरी भाजून घेता येते सजग राहायला हवा सावध राहायला हवं जातीत जातीत वितुष्ट निर्माण करत निघाले ते धर्मा धर्म भेद निर्माण करत निघाले की आता एक कुणीतरी आलं आणि परवा इथं येऊन म्हणाल कटे तो पटेन गे का तो पटवून घे तो कटवून अहो त्यांना सांगितलं पाहिजे साडेतीनशे वर्षापूर्वी शिवाजी महाराजांनी बांधलेला सिंधुदुर्ग मात्र असा आहे परवा शिवभक्तांनी साडेतीनशे वर्षापूर्वी महाराजांनी बांधला सिंधुदुर्ग आहे पण आठ महिन्यापूर्वी बांधलेला महाराजांचा पुतळा मात्र कोसळतो असं का सिंधुदुर्ग बांधताना महाराजांनी काय मिक्सर वापरलं असेल मी त्याला <गेए> म्हणालो मिक्सर काही का असे ना पण त्या मिक्सर मध्ये प्रामाणिकपणा होता येऊया मात्र नक्की আমি চারবার ইমানদারি হতে আমরা মাত্র নাকি আমার মহারাষ্ট্রীর প্রাণ मशालीचा आणि महाराष्ट्रात सगळ्यात जास्त जाताना फक्त एवढंच सांगतो जर जगण करायचं सर खुशालीचा तर पटन दाबा महाराष्ट्रातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा इंस्टाग्राम आणि फेसबुकवर हा व्हिडिओ पाहत असाल तर फॉलो करायला विसरू नका धन्यवाद